नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्त संपूर्ण वर्षभर शताब्दी महोत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे. याच्या आराखड्याकरता आणि हा उत्सव कसा साजरा करण्यात यावा या याची रूपरेषा आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचे मत ऐकून घेण्यासाठी दिग्रस नगरपालिकेच्या मुख्य प्रशासक आणि मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी एका आढावा बैठकीचे आयोजन केले होते. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
आपल्याला आम्ही पाठवलेल्या पत्रानुसार माहिती आहे की आज म्हणजे यावर्षी आपल्या नगरपालिकेला स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होते. म्हणजे एकोणीसशे चोवीसची स्थापना आहे आणि आता दोन हजार चोवीस आहे, म्हणून हे शंभर म्हणजे शताब्दी वर्ष आपल्याला साजरे करायचे आहे. तर हे श शताब्दी वर्ष साजरे करताना आपण दिग्रस महोत्सव या नावाने आपण वर्षभर आपल्याला हे साजरं करावं असं आम्हाला वाटतं. म्हणजे आम्हाला जे वाटतं आम्ही तुम्हाला सांगतो आणि मग तुम्हाला त्याच्यात काय चेंजेस करायचे आहे किंवा काय तुमच्या स्वतःचे काय आयडिया आहे ते आपल्याला सांगा. आणि आमचा असा विचार आहे की आतापर्यंत जे काही घडलं शंभर वर्षामध्ये, पहिला नगरपालिकेची स्थापना कशी झाली, नगरपालिकेचं काही नोटिफिकेशन, असे वेगवेगळे जे ठराव की ज्याच्यामुळे नगर नगर परिषद दिग्रसनी चांगली प्रगती केली आहे, की याच्या इतिहासामध्ये काय केलं आणि आपली आपल्या ह्या दिग्रसचा काय इतिहास आहे, काय गौरव आहे आणि इथे काय काय झालेलं आहे जे की तुम्हाला माहीत नाही, की तुमच्या पूर्वजांना, तुमच्या वडिलांना वगैरे जी माहिती असेल आणि जी डॉक्युमेंटेशनच्या स्वरूपात उपलब्ध असेल, आम्हाला जेवढं उपलब्ध होईल तेवढं आम्ही उपलब्ध करू. मग आपण एक चांगलं एक बुकलेट तयार करू की त्या त्या बुकलेटनी जगाला समजेल भारत दिग्रसचा काय इतिहास आहे, दिग्रस काय होतं. कॉफी टेबल बुक और एक चांगलं बुक आपण जसं जसं डॉक्युमेंट तयार होतील तर शंभर वर्षाचं जर दरवर्षीचं एक डॉक्युमेंट म्हटलं तरी शंभर डॉक्युमेंट्स होतील आणि शंभर डॉक्युमेंट्सचं ते तेवढं डिस्क्रिप्शन राहील म्हणजे खूप मोठं पुस्तक तयार होईल. आणि मग ह्या संदर्भामध्ये आपल्याला वेगवेगळे इव्हेंट्स आपल्याला साजरे करायचे आहेत. म्हणजे आपली कबड्डी ही आपली दिग्रसची कबड्डी माहेरघर म्हणतात आणि खूप गोष्टी अशा आहेत की त्या आपल्याला जगापुढे आणायचे. म्हणजे शाळेतल्या मुलांपासनं तर गावातल्या प्रत्येक नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि त्याला हे माहीत व्हावं की आपला दिग्रसचा इतिहास काय आहे, त्याचं दिग्रसवर प्रेम आहे, ते प्रेम कायम राहावं आणि पुन्हा वाढावं, अशा प्रकारे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. तर आपण सगळे मान्यवर, सगळे नगरपालिकेशी संबंधित आहात, इथे प्रतिष्ठित आहात, तर आपल्याला जे जे वाटतं म्हणजे आपल्याला एक कमिटी बनवावी लागेल, एक समिती, त्याच्यामध्ये तुमच्यापैकी तुम्ही वाटतील त्या त्या सदस्यांना त्याचा आपण कमिटीचे मेंबर्स बनवू, अध्यक्ष राहणार आणि मग तुमच्या आयडियाजनुसार आणि आम्हाला काय पटतं त्याच्यानुसार आपण एक प्रोग्राम चॉकआउट करू वर्षभराचा, म्हणजे इलेक्शनच्या आधी आणि इलेक्शनच्या नंतर, म्हणजे इलेक्शनचा जो दीड महिन्याचा कालावधी जो राहील त्याच्यामध्ये पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट होणार नाही असं सोडून आपण त्या दीड महिन्याचे आपण आम्ही प्रोग्राम आखू की विद्यार्थ्यांचे कॉम्पिटिशन, म्हणजे ड्रॉइंग कॉम्पिटिशन और अदर कॉम्पिटिशन्स वगैरे, ज्याच्यामध्ये डायरेक्टली पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट दिसणार नाही, म्हणजे इलेक्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये. आणि बाकी वेळेस मग all the political parties and people सगळे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतील. अशा प्रकारे आपल्याला एक प्रोग्राम चॉकआउट करायचा.
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार आणि सूचना या प्रसंगी व्यक्त केल्या. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.